ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Vanchit Bahujan आघाडी राष्ट्रीय नेते बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या सिद्धार्थ ग्रुपच्या वतीने वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराची नवीन कार्यकारिणीचा जाहीर सत्कार अंबरनाथ वॉर्ड क्रमांक सहा सिद्धार्थनगर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला सिद्धार्थ ग्रुपचे अध्यक्ष नरेश सोनकांबळे व त्यांच्या सर्व टीमकडून वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराध्यक्ष नरेशदादा गायकवाड यांच्यासह संपूर्ण टीमचे शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. या कमिटीत गेल्या तीस वर्षापासून कार्यरत असलेल्या बाळासाहेबांचे कट्टर समर्थक नवनीत गायकवाड यांनी संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमादरम्यान ठाणे जिल्हा संघटक रवी साल्वे, अंबरनाथ शहराध्यक्ष नरेशदादा गायकवाड, शहर उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे, सुभाष कांबळे, शहर सचिव सुनील गांगुर्डे, शहर संघटक बी बी मडिखांबे, महादेव वीर, जयप्रकाश बडवे, अशोक सूर्यवंशी, सदस्य हरीश गुप्ता, फ्रान्सिस जगले, दिवात छप्परबंद, गौतम देशपांडे, उगलप्पा शासन, दिनकर खैरे, राज गडकर, बंधू नागवंशी यांच्यासह इतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शिवाजी गोरे, श्रीनिवास गायकवाड, सुरेंद्र खरात, रवींद्र जाधव, आकाश जाधव, पप्पू मुकुंद भालेराव, सागर अंकुश गायकवाड, नागेश शिंदे, कुणाल दिलीप सोनकांबळे, नियाल सोनकांबळे, विराज नरेश सोनकांबळे, कुमारी इशिका सोनकांबळे, विश्वदीप गोरे, नोन्या सोनकांबळे, आढाव साहेब, पाटील साहेब यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच हिराबाई सोनकांबळे, ताराबाई प्रधान गोरे, सुलोचना जनार्दन सोनकांबळे, वंदना दिलीप सोनकांबळे, रेणुका नरेश सोनकांबळे, पौर्णिमा भीमदास सोनकांबळे, मयुरी कुणाल सोनकांबळे, सारिका गुरुनाथ जाधव, मीनाक्षी प्रदीप गोरे, सुनीता जगदीश उबाळे, गुलाब रवींद्र जाधव, ऋतुजा विश्वजीत गोरे, पिऊ जगदीश गोरे, पौर्णिमा मंगेश गोरे यांच्यासह सिद्धार्थ नगर ग्रुपचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याकडून वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर कमिटीचे हार्दिक स्वागत केले गेले. या कार्यक्रमाचे संपूर्ण समारोप नरेश सोनकांबळे यांनी केले होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
मानवतावादी विचारधारेच्या सर्व महापुरुषांना माझं त्रिवार अभिवादन.
देव दगडात नसतो बे, माणसात असतो हे ठणकावून सांगणारे संत गाडगे महाराज यांची आज पुण्यतिथी निमित्ताने त्यांना तीव्र अभिवादन करतो. सिद्धार्थनगर चिखलोली सिद्धार्थ ग्रुपच्या सर्व कार्यकारिणीचे मी आभार व्यक्त करतो. त्यांनी आज आम्हाला इथे जो सन्मान दिला त्याच्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा आभार. जमलेल्या सर्व राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांना सविनय जय भीम. उपस्थित माझ्या माता भगिनी त्यांनाही एकदा जय भीम करतो. सन्माननीय व्यासपीठ मित्रो, अंबरनाथ शहर अध्यक्षाचे जे आज जे मला मिळालं आहे, मी असं मानतो की बारा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला या चिखलोलीमध्ये आमची एक मीटिंग झाली छोटीशी. त्या मीटिंगला बारा ते पंधरा लोक आम्ही लोक इथे उपस्थित होतो आणि त्याच मीटिंगने हा अध्यक्षपद आज खेचून आणलाय. मी ह्या गावाचं आणि ह्या सर्व कमिटीचं मी एकदा आभार व्यक्त करतो. राहिला प्रश्न, आदरणीय सरांनी आता आम्हाला सूचना केल्या की एकोणीसशे पासष्ट पासून ह्या गावाला स्मशानभूमीची अडचण आहे, स्मशानभूमी नाहीये, गावठाणाचा विस्ताराचा प्रश्न आहे, शाळेचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे. सर, तुम्हाला मी या महिला भगिनींसमोर आज शब्द देतो, या गावातून आपल्याला अध्यक्षपद मिळालेलं आहे. या गावाला आम्ही ह्या पक्षाचा नगरसेवक दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
वंचित बहुजन आघाडीचा.
रात्र वैऱ्याची आहे, दिवसांदिवस सामाजिक प्रश्न प्रॉब्लेम वाढत चाललेले आहेत. साहेबांनी सांगितलं की आज बच्चू कडू सारख्या माणसाला, ज्या व्यक्तीला वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याने जेलमध्ये बसवलं, त्याच व्यक्तीला आज मान्य करावं लागतं की बाळासाहेबांशिवाय पर्याय नाही. आणि हेच ठणकावून सांगण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्हाला इथे आमदार, नगरसेवक, ग्रामपंचायत सगळं देऊ. सत्तेत बसायचं असेल तर सत्तेची भूक असणं गरजेचं आहे. साहेब, मी ज्या गावातून येतो ते माझं गाव चिंचवली. एकोणीसशे त्र्याण्णव पंच्याण्णवच्या वेळेस जेव्हा सन्माननीय आमदार आताचे कथोरे साहेब ज्यावेळेस सभापती झाले त्यावेळेस माझा चुलता सुरेश गायकवाड हे उपसभापती होते. त्याच्यानंतर अनेक जिल्हा परिषदा असतील, पंचायत समिती असतील आणि आताच्या ग्रामपंचायतला माझी घरवाली ग्रामपंचायत सदस्य आहे. याचं कारण असं की सत्तेची भूक असणं गरजेचं असतं, समाजामध्ये राहणं गरजेचं असतं. आपण जर एकमेकांना साथ देण्याचं ठरवलं तर कोण मायकाला आपल्यापासून सत्ता लांबवणार नाही.
आणि आता आपण सगळेजण आंबेडकर घराण्याशी एकनिष्ठ आहोत आणि जिथे आंबेडकर आहे तिथे विजय, त्या विजयाला कोण रोखू शकणार नाही. साहेबांनी आता सांगितलं की बराच वर्ष मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी शहाऐंशी पासून काम करतोय. तर मी तुम्हाला शब्द देतो, येणाऱ्या पंधरा दिवसात तुम्ही शहराच्या कार्यकारिणीमध्ये संघटक म्हणून काम करणार. आज तुम्हाला मी शब्द देतो, पहिला शब्द लवकरच होणार आहे. उशीर फार झालेला आहे, अनेक कामं आपल्याला करायची आहेत आणि ते करत असताना संघटन खूप महत्वाचं आहे. संघटन हा आपला गाभा आहे, तर बरोबर ना, आणि ते जपणं गरजेचं आहे. फार उशीर झालेला आहे, महिला भगिनी बसलेल्या आहेत, त्यांचंही अभिनंदन करतो. उशिरापर्यंत त्यांनी आम्हाला सगळ्यांना ऐकून घेतलं. येणाऱ्या दिवसामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या शहराला नवीन दिवस असल्याशिवाय वंचित आघाडी शांत बसणार नाही एवढा शब्द देतो. जय हिंद.
वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर कमिटीचे आज सिद्धार्थ नगर ग्रुप ग्रुप मधले काही मुलं अजून आले नाही कामावरून, त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो सर्व कमिटीचे. वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर सर्व भारताला आता कळून चुकलेलं आहे की बाबासाहेबांचं वारसाशिवाय पर्याय नाही. मग तो कुठलाही समाज असेल, धनगर समाज असेल आरक्षणासाठी, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, सर्व समाजाला कळून चुकलं. आणि आता दोन दिवस अगोदर पहिला प्रहारचे संस्थापक बच्चू कडू साहेब यांनी महाराष्ट्राची नागपूरची विधानसभा तिथे आर एस एस यांच्या किल्ल्यामध्ये बाळासाहेबांची विधानसभेमध्ये घोषणा केली की जर आपल्याला या महाराष्ट्राला, या भारताला जर शांतता हवी असेल तर बाळासाहेबांशिवाय पर्याय नाही आणि बाळासाहेबांना मुख्यमंत्री करा. विधानसभेमध्ये बोलणारा हा एकच वक्ता आपल्याला दिसला आणि लवकरच बाळासाहेब मुख्यमंत्री होणार आहेत. आणि आपल्यावर जे आलेलं संकट, जे संविधानाचं, जे संविधानाला उंदीर लागल्यासारखं ज्या सरकारने, आताच्या सरकारने का चालवलेलं आहे. आता बंधूंनो तुम्हाला एकच गोष्ट सांगतो मी, आपल्या मारामाऱ्या झाल्या की आपण अंबरनाथ पोलीस स्टेशनला जातो आणि ते पोलीस काय करतात, दिवसभर बसून ठेवतात आपल्याला, केस घेत नाही. मुळात आपल्याला माहीतच नाही की तो कायदा संपला.
जो आपला बाबासाहेबांनी जो दिलेला घटना होती ती संपवली. या या सरकारने गेल्या दोन हजार चौदा पासून पूर्ण कायद्यात बदल केले, आपल्याला दिसून पण आले नाही आणि ते संपले. पण छोटासा उदाहरण म्हणजे पोलीस स्टेशन. पोलीस स्टेशन मध्ये गेल्यावर आपण बसा, बाहेर थांबा, ही त्यांची वागणूक असते. पण आपल्याला ते कळत नाही की मुळात तो कायदा संपला. गुन्हा केला त्याची एनसी होते, त्याची चौकशी होते, त्याचा चार्जशीट बनतो आणि तो कोर्टात पाठवला जातो. नंतर तुम्हाला समन्स येतो, मग तुम्हाला हजर व्हायचे कोर्टात. म्हणजे पहिल्या मारामारी झाली का जेलमध्ये जावं लागतो, पोलीस स्टेशनमध्ये जावं लागतं. आता तसं नाही. तर थोडं लक्षात घ्या, ही सुरुवात झालेली आहे. म्हणून आता फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर यांना आपण मुख्यमंत्री बनवले तर पुन्हा संविधान चालू होईल आणि जे या लोकांनी केलेलं कारस्थान ते हाणून पाडतील. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. सर्वांना सिद्धार्थनगर ग्रुपतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.